मित्रांनो, आज आपल्या जीवनात सगळं वेगानं बदलतंय. फोन, नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया, धावपळ. पण आपण स्वतःशी, देवाशी बोलायला वेळच ठेवला नाही. म्हणूनच मन गोंधळलेलं वाटतं. तुकाराम महाराज म्हणतात, मन शांत झालं की देव बोलतो. देवासाठी मंदिर लागत नाही, फक्त नेटवर्क ऑफ करून मन ऑन करायचं आहे. एक मुलगा रोज म्हणायचा, देवा तू काही उत्तरच देत नाहीस. एका दिवशी त्याचं अंतर्मन म्हणालं, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करत होतो, पण तू सतत ऑनलाईन होतास, स्वतःपासून दूर. देव आपल्याशी रोज बोलतो, गाणी, निसर्ग, प्रसंग आणि माणसं यांच्या माध्यमातून. पण आपण ऐकत नाही, कारण आपल्या डोक्यात खूप नोटिफिकेशन साऊंड वाजत असतात. म्हणून मित्रांनो, कधीकधी फोन बाजूला ठेवा, मनाच्या एअरप्लेन मोडवर जा आणि त्या शांततेत देवाशी जोडा. तो नेहमीच अवेलेबल आहे. जय हरी विठ्ठल.